हाय, तर स्वागत आहे तुमचं माझ्या Vidya volgsमध्ये. तर बघू शकता अशी मस्त मस्त मॉर्निंग झालेली आहे आणि मी इकडे लावलेली आहे सॉन्ग. आणि आज थोडं उशीर झाला उठायला, तर नाश्त्याचा सगळा खोळंबा झाला. म्हटलं आज मस्त डोसा वगैरे बनवा, पण ते काही शक्य नाही झालं. तर चला मी तुम्हाला दाखवते आज नाश्त्यामध्ये काय बनवलं आहे. आणि मी माझ्या परिवाराला जेवढं प्रोटीन द्यायचा प्रयत्न करते तेवढं द्यायचं, पण खात बाहेरचंच खायची खूप सवय लागली माझ्या घरच्यांना. तर चला मी तुम्हाला दाखवते नाश्त्यात काय बनवले मी. चलो देखते हैं. बघू शकता इकडं आहोंसाठी प्लेट तयार करून ठेवलं. इकडं आहे मोडाची मटकी, सगळी कडधान्य मिक्स आहे. मटकी, ते मूग आणि हे काय बोलतात हरभरा. तर हे मोड असे मस्त आलेले आहेत. काकडी कापली आहे आणि इथं केलेलं आहे असं मस्त गरमागरम उपीट. कुणाकुणाला उपीट आवडतं तर बघा असं मस्त आपल्या इकडं उपीट रेडी झालेलं आहे. आणि हे बघा असं एकच नंबर आपलं उपीट झालेलं आहे. तर चला आहोंना देऊया उपीट. पोरं आता एक उठलं एक झोपलं. आज संडे आहे ना, मोठ्या मुलीला कम्प्युटर क्लासला सुट्टी आहे. एम I C I टीचा क्लास लावला आहे तिला. तर हे असं मस्त असं मिरची वगैरे नाही का, खूप सारी मिरची, आम्हाला लई तिखट लागतं बाबा, ते सपक सपक नाही जात. तर चला देऊया आहोंना नाश्ता. बघू शकता आई गावाहून आली, म्हणजे माझी सासूबाई, त्यांनी हे ह्या काय माहिती ते आणायला लावलं. इथं फिरावं साहेब जरा गावाकडल्यासारखं. तर आम्ही गावाला गेलतो ना, बघितले तर त्यांनी आई आईला आणायला सांगितले.
गाव गाव असतो दुर्पता.
होय बघा माझं गावी नाव धुरपत आहे बरं का, इकडे चेंज केलं Vidya. तर बघा चला, माझं नाव ऐकून तुम्हाला वेगळं वाटलं असेल, पण माझ्या आजोबांनी माझं नाव तेच ठेवलं होतं धुरपता. शाळेमध्ये द्रौपदी होतं, इकडं आल्यावर चेंज केले. तर चला कसं वाटलं माझं नाव नक्की सांगा कमेंटमध्ये. तर बघा असं मस्त आजचा नाश्ता आहे आणि माझ्या नाश्त्यामध्ये आहे एवढं सारं हेच आहे सेम. आणि मग माझ्या हे बघा एवढा मोठा कलिंगड आहे. तर कुणाकुणाला आवडतं टरबूज, मला तर लय आवडतं बाबा. आणि ह्याचावाला हे पीस नाही का, हे वाला कट केलेलं, हे तर फार म्हणजे फारच आवडतं. हे बघा हे वाला पीस कोणाकोणाला आवडतं. मी काय माहिती माझ्या पोरांच्या पहिलं मीच हे पहिलं खाऊन टाकते, काय माहिती मला हे कापून आणलेलं ना एवढं आवडतं. बघ कसलं भारी आहे टरबूज. हे बघा ह्याला म्हणतात ओरिजिनल, कारण की तुम्हाला सांगू का ओरिजिनल म्हणजे कसं असतं हे बघा, असं लाल असतं ना खाली मातीचा डाग वगैरे लागतं, हे मातीने होतं पिवळं आणि असा आवाज येतो. तर असं घेऊन यायचं, आजकाल इंजेक्शनचं येतंय. तर बघा असा मस्त असा हा खायचा. हां, तर हे वाला मला खूप म्हणजे खूपच आवडतं. तर हे बघा मेरे बाल मेरे जुल्फे, तर मी अशीच राहते घरामध्ये.
एवढंच खायचं पीस, पण हेच खायचं मला नंतर नाही खाऊ वाटत. हे वालाच पीस काय माहिती खूप आवडतो. तर हा खाऊन घेते, भूक लागली. केला का? तर बघा माझी मो बारक्या पुरीला खायचे वॉटरमेलन आणि मला मी म्हणते टरबूज, तर तिला बघा असं कापून दिल्यावर खायला येतं. ती म्हणते मला उपीट नाही खायचं, मी हेच खाणार. तर हे बघा एवढं तिला कापून दिले, आता ती मीठ टाकून खाईन. आणि मग मी लगेच आता दुपारच्या स्वयंपाकाला लागते. ती करत करत सगळं भाजी निवडूसपर्यंत तेच टाईम होतो. तर बघा मी आज बनवणारी मस्त अशी चवळीची भाजी. तर चला मी आता हे मस्त अशी निवडून घेते. आणि खाल्लं ना थोडीशी सुस्तीच येते, काय माहिती मला. नाश्ता असं नाही का हेल्दी असतो. आणि मग मी आता बनवणार आहे अशी मस्त चवळीची भाजी, मस्त भाकरी. आणि काय बनवू बाळा तुम्हाला? पोरं माझी भाकरीच नाही खात, काय माहिती का.
मला खायला खायला आल्यावर खाणार.
होय, तर बघा मला खायला आल्यावर खाणार ना, अशी बोलतीन कुरकुरे कटकट खाती आणि भाकरी.
अस ते हार्ड असतं.
होय, तर बघा
इथं दुखतं मग.
तर बघा अशी नको करू.
बंद करू?
तर अशी मस्त आहे बघा भाजी, कशी फ्रेश फ्रेश आहे बघा. मला खूप आवडते चवळीची भाजी. मला पालेभाज्या म्हणजे सगळं आवडतं, मला सगळं आवडतं, नॉनव्हेज सोडून सगळं आवडतं. तर चला मी घेते निवडून, लागते स्वयंपाकाला. बघू शकता इकडं भेट ठेवली आहे भाजी हे करायला, आणि इकडे व्हिडिओच्या नादात माझी भाकरच मोडली, पण नाही मोडली. दाखव रे बाळा इथे ये. हे बघा अशी मस्त मस्त इकडे भाकरी काय लगेच जॉईंट होत्यात. इकडे भाजी ठेवली बॉईल करायला, भाजी पण दाखव. हे बघा थोडीशी बॉईल केली ना मस्त लागते. आणि अशा पटापटा घेते दोन तीन भाकरी बनवून. मग पोरांना काय बनवू, वरण भात पण खाणं झालं तर रोज वरण भात म्हणतात. काय करायचं हे प्रश्न पडतो रोज, रोजचा प्रश्न आहे बरं का. तर चला करून घेते अशा पटापटा भाकरी. कर बंद. बघू शकता तर फायनली माझं झालेला आहे स्वयंपाक. तर बघूया चला काय काय आहे. इकडं बरं वाटलेली आहे शेंगदाण्याची चटणी, इकडं भाकरी झालेल्या आहेत अशा मस्त. आणि इकडं मस्त माझी फेवरेट अशी भाजी. हे बघा आता भाजी झाली पटपट. आणि इकडे केलेलं आहे असं येल्लो पोरांना राईस, डाळ टाकून मुगाची. तर बघा हे असं केलंय. आणि इथे आहे मस्त असा हा ताक. तर चला असं मस्त आमचं जेवण आहे. तर चला थोडा पसीना पसीना झाले. तर चला आजचा कसा वाटला व्लॉग नक्की कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
तुम्ही बसलेलं बघा.
चलो बाय.